नमस्कार. आज आपण जो आपल्याला शिक्षण सप्ताह साजरा करायचा आहे, त्याबद्दल या ठिकाणी आपण GRच्या माध्यमातून माहिती घेऊया. तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र शासनानं काढलेले परिपत्रक आहे. दिनांक 16 जुलै 2024चं हे परिपत्रक आहे. विषय असा आहे, शिक्षण सप्ताह साजरा करण्याबाबत दिनांक 22 जुलै ते 28 जुलै 2024. उपरोक्त संदर्भ विषयान्वये कळवण्यात येते की राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक 22 ते 28 जुलै 2024 या कालावधीत शिक्षण सप्ताह साजरा करण्याबाबत संदर्भनीय पत्रान्वये कळविण्यात आले आहे. शिक्षण सप्ताहात आठवड्याचा प्रत्येक दिवस हा एका विशिष्ट उपक्रमासाठी नियोजित करण्यात आला असून ज्यात शिक्षण व विकासाच्या विविध पैलूंचा समावेश आहे. हा शिक्षण सप्ताह विद्यार्थी, शिक्षक, धोरणकर्ते, भागधारक यांच्यामध्ये सहकार्य वाढविणारा ठरणार आहे. शिक्षण सप्ताहामध्ये खालीलप्रमाणे उपक्रम राबविण्याबाबत संदर्भाधीन पत्रान्वये सूचित करण्यात आलेले आहे. माननीय प्रधान सचिव, शालेय शिक्षण विभाग यांनी आज दिनांक 16 जुलै 2024 रोजी VCमध्ये खालीलप्रमाणे संदर्भ विषयाकरता समन्वय नोडल अधिकारी नियुक्त केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. आता जो पहिला दिवस आहे सोमवारचा, 22 जुलै 2024, त्यात आपल्या पहिल्या दिवशी अध्ययन अध्यापन साहित्य दिवस, म्हणजे आपलं TLM day, teaching learning material. याने वर्धित शिक्षण, सुधारित सुलभता वाढते, पर्यावरणीय शाश्वतता आणि कौशल्य विकास. त्यानंतर दुसरा दिवस येतो मंगळवार 23 जुलै, मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता दिवस, म्हणजेच FLN day. यामध्ये पूर्वप्राथमिक शिक्षणामध्ये मूलभूत समजून घेऊन वाचनात प्रावीण्य मिळवण्यासाठी मूलभूत ज्ञान कौशल्याकडे लक्ष देणे आणि संख्याशास्त्रावरील राष्ट्रीय मिशनची अंमलबजावणी करणे, म्हणजे निपुण, उच्च गुणवत्ता आणि विविध शिक्षण आणि शिकण्याची सामग्री विकसित करणे, नियमित मूल्यांकन आयोजित करणे आणि FLN प्रगतीचे समर्थन करणे. तिसरा दिवस येतो बुधवारचा, म्हणजे 24 जुलै 2024, तो क्रीडा दिवस, स्पोर्ट डे. या परिपत्रकात शेवटी कोणकोणते खेळ खेळायचे त्या दिवशी त्याची एक लिस्ट दिलेली आहे. क्रीडा फिटनेसच्या महत्त्वाविषयी जागरूकता वाढवणे, त्याचे फायदे या ठिकाणी विशद केलेले आहेत. नंतर चौथा दिवस येतो गुरुवारचा, 25 जुलै 2024. त्या दिवशी आपल्याला शाळेमध्ये सांस्कृतिक दिवस कार्यक्रम आयोजित करायचा आहे. 22 ते 28 जुलै 2024 या कालावधीत शिक्षण सप्ताहाचा चौथा दिवस देशाच्या सर्व शाळांमध्ये सांस्कृतिक दिन म्हणून समर्पित केला जाईल. हा दिवस भारताच्या सांस्कृतिक विविधतेला प्रोत्साहन देण्यासाठी आणि साजरा करण्यासाठी समर्पित करणे.
शाळा विविध भाषा, वेशभूषा, खाद्यपदार्थ, कला, वास्तुकला, स्थानिक खेळ, चित्रकला, नृत्य, गाणे, नाट्य, लोक आणि पारंपरिक कला, पथनाट्य, कठपुतळीचे कार्यक्रम, कथाकथन यासारखे सांस्कृतिक घटक शोधू शकतात. लोक, प्रादेशिक आणि समकालीन शैली किंवा देशाच्या कोणत्याही भागातून नाटकातील इतर कोणतेही उपक्रम, सामुदायिक गायन, लोकनृत्य, शास्त्रीय आणि प्रादेशिक लोककला इत्यादी आपण कार्यक्रम त्या दिवशी घेऊ शकतो. नंतर पाचवा दिवस येतो या ठिकाणी शुक्रवारचा, 26 जुलै 2024, कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस, Skilling and Digital Initiatives Day. आणि यामुळे जागरूकता वाढवा, विद्यार्थ्यांना उपलब्ध कौशल्य पर्यायाचे महत्त्व आणि विविधता दर्शवा, संवाद, शैक्षणिक यशोगाथा हायलाईट करणे, तंत्रज्ञानावर NEP 2020 focus करावा, डिजिटल शिक्षणाचे फायदे ओळखण्याची तयारी करावी. म्हणजे तुम्ही या ठिकाणी जे दीक्षा ॲप्सवर आहे त्यावरचे कार्यक्रम विद्यार्थ्यांना दाखवू शकता. यामुळे शिक्षक, विद्यार्थी, पालकांमध्ये समन्वय साधणे, बज आणि मीडिया कव्हरेज तयार करणे. आता सहावा दिवस येतो शनिवारचा. त्या दिवशी 27 जुलै 2024, म्हणजे मिशन लाईफच्या दृष्टिक्षेपात इको क्लब उपक्रम. म्हणजे आपण जो इको क्लब उपक्रम घेतलेले मागे, ते शालेय आणि शालेय पोषण दिवस. तर या ठिकाणी पर्यावरणातील गंभीर समस्या, हवामान बदल, मतदान आणि संसाधनाची कमतरता याबद्दल जागरूकता निर्माण करा. प्रवृत्त विद्यार्थी मैत्रीपूर्ण वर्तन आणि त्यांच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये शाश्वत सराव होण्याकरता प्रयत्न करणे. पर्यावरण संवर्धनासाठी वैयक्तिक जबाबदारीचे पालनपोषण समजून घेणे. आणि शेवटचा दिवस येतो रविवारचा. रविवारी जरी सुट्टी असली तरी हा कार्यक्रम आपल्याला घ्यावाच लागणार आहे शाळेत. 28 जुलै 2024, समुदाय सहभाग दिवस. विद्यांजली. विद्यांजली हा शालेय स्वयंसेवक व्यवस्थापन कार्यक्रम आहे, जो शिक्षण मंत्रालयाअंतर्गत शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागाद्वारे चालवला जातो. कार्यक्रमाचा शुभारंभ देशभरात सामुदायिक आणि खाजगी क्षेत्राच्या सहभागातून शाळा मजबूत करणे आणि शालेय शिक्षणाचा दर्जा सुधारण्याच्या उद्देशाने 7/9/2021 रोजी माननीय पंतप्रधान यांनी सुरू केला असून विद्यांजलीच्या मदतीने शैक्षणिक संस्थांच्या विद्यांजली माजी विद्यार्थ्यांच्या मदतीने सेवानिवृत्त आणि निवृत्त शिक्षक, शास्त्रज्ञ, सरकारी निमशासकीय अधिकारी, निवृत्त सशस्त्र दलाचे कर्मचारी, स्वयंरोजगार आणि पगारदार व्यावसायिक, गृहिणी इत्यादींनी त्यांचे ज्ञान आणि कौशल्य किंवा मालमत्ता, साहित्य, उपकरणे यांचे योगदान देऊन त्यांच्या आवडीच्या शाळामध्ये सहभाग होण्यासाठी स्वयंसेवा सुरू करू शकतात. उपरोक्त नमूद संदर्भीय पत्र दिनांकनिहाय कार्यक्रम उपक्रमाबाबत भारत सरकारकडून विस्तृत मार्गदर्शक सूचना परिशिष्ट 1 ते 7 खाली दिलेले आहे बघा, मी तुम्हाला दाखवतोच, मध्ये सोबत जोडलेले आहेत. अनुषंगाने सविस्तर बाबीचे अवलोकन व कार्यवाही आपल्या स्तरावरून करण्यात यावी. शिक्षण सप्ताहादरम्यान आयोजित उपक्रमाचे छायाचित्रे म्हणजे फोटो व माहिती राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, मुंबई यांनी विकसित केलेल्या प्रणालीवर म्हणजे ज्या पोर्टलवर आपल्याला वेळोवेळी न चुकता अपलोड करण्यात यावी. मी तुम्हाला याची लिंक देणारच आहे. यासोबत सहपत्र जोडलेले आहेत, मी तुम्हाला दाखवतो बघा कोणकोणते कार्यक्रम घ्यायचे ते सर्व इंग्रजीमध्ये आहेत, हे समजून घ्या हे सर्व. आणि भारतीय खेळ कोणकोणते घ्यायचे यामध्ये तेही दिलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला हा दिवस साजरा करायचा आहे, हा सप्ताह आपल्याला साजरा करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.